शिंदेच्या शिवसेनेची ताकद सोलापूर जिल्ह्यात निर्माण करणारे शिवाजी सावंत यांना निर्णय प्रक्रियेतून डावलायला सुरुवात झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. यानंतर सावंत यांच्या समर्थनार्थ अनेक पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सादर केलेत. या संदर्भात पक्षाचे निरीक्षक आमदार संजय कदम यांनी बैठक बोलावली होती. या बैठकीत बहुतांश सावंत समर्थक गैरहजर असले तरी जे हजर होते त्यांनी पक्षातील एका गटाकडून पक्षाची दिशाभूल केली जात असून यामुळे पक्षाचे नुकसान होत असल्याचं समोर आणल्यावर दोन गट एकमेकांना भिडलेले दिसले. सोलापूर जिल्ह्यात शिवाजी सावंत विरुद्ध महेश साठे असे दोन गट असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी शिंदे गटाची गटबाजी पक्षाच्या अडचणी वाढवणारी ठरणार आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कॉन्क्रीट रस्त्याचं भूमिपूजन आज भाजप आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना ते म्हणाले की स्वतंत्र कल्याण जिल्ह्याची मागणी आहे, कल्याण जिल्हा हा झालाच पाहिजे. जोपर्यंत स्वतंत्र जिल्हा होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आता जनगणना सुरू होत आहे, जनगणनेनंतर कल्याण जिल्हा 100% होईल असं आम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून शब्द मिळाला आहे.
उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने शेतकरी व्यापारी धंदा करतात, पण त्यांना रस्त्यांची सुविधा नाही, सगळ्या घाणीचं साम्राज्य पसरलंय. निवडणुकीच्या कालावधीमध्ये या संचालकांना निवडून द्यावं आमच्या पॅनलला. या पॅनलला निवडून दिल्यानंतर पहिलं काम रस्त्याचं केलं जाईल आणि तो शब्द आज पूर्ण करण्यासाठी आज त्या रस्त्याचं भूमिपूजन होत आहे. सुसज्ज अशा प्रकारचे रस्ते करण्याचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे आज महापालिकेचे आयुक्त सुद्धा या ठिकाणी येणार होते, पण अचानक त्यांना मुंबईला मिटिंगला जायला लागल्यामुळे ते आले नाही. पण त्यांनी सगळी व्हिजिट करून मोकळे झालेले ते. एक चांगलं मॉडेल उल्हासनगर बाजार समिती व्हावी अशीच संचालकांच्या मनातली जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. मिशनमध्ये सुद्धा अर्धा तास चर्चा लावली होती. कल्याण जिल्हा हा झालाच पाहिजे. जोपर्यंत जिल्हा होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये जनगणना आता सुरू होते, जनगणनेच्या नंतर कल्याण जिल्हा हा 100% होईल असा मला देवेंद्र फडणवीस जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून शब्द आहे. प्रत्येकाला वाटतंय आमचा महापौर व्हावा, आमचा नगराध्यक्ष व्हावा, आमचा अध्यक्ष व्हावा आणि प्रत्येक पक्ष प्रयत्न करत असतो. भारतीय जनता पार्टीची ताकद मजबूत असल्यामुळं जे आमच्या अध्यक्षांनी जे सूचित केलंय त्याच धर्तीवर आम्हाला चालावं लागतं. आम्ही राज्यामध्ये एकत्र आहोत, त्यामुळे युती करणं याला प्राधान्य राहील, पण कार्यकर्त्यांच्या स्थानिक लेवल.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांच्यावर केलेल्या टीकेनंतर अमरावती जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर प्रहारने बावनकुळे यांच्या पोस्टरसमोर शेणाच्या गौऱ्या आणि मिरच्या पेटून धुनी आंदोलन केले. यावेळी बावनकुळे यांचा निषेध करण्यात आला, तसेच त्यांच्या पोस्टरला जोडे देखील मारण्यात आले.
काल अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी बच्चूभाऊचं आंदोलनाला जे शेतकऱ्याचं आंदोलन आहे, दिव्यांगाचं आंदोलन आहे, महाराष्ट्रामध्ये जे सध्या दिव्यांग शेतकरी जे आत्महत्या करत आहे त्या आत्महत्याच्यासाठी फक्त महाराष्ट्रातला एकमेव नेता बच्चूभाऊ 7 दिवस उपाशी राहिले आणि 150 किलोमीटरचा प्रवास त्यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी केला आणि त्या आंदोलनाला खोटारडं म्हणणं आणि त्या आंदोलनाला नौटंकी म्हणणं, त्या बावनकुळेचा आम्ही इथं मिरचीचा धुनी देऊन या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्याच्या बॅनरला मिरचीची धुनी देऊन त्याचा निषेध केलेला आहे. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आता अमरावती दौऱ्यावर त्यांनी याले तर प्रहार जनशक्ती पक्ष त्यांचा घेराव करेल आणि त्याला काळे झेंडे दाखवल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष स्वस्थ बसणार नाही. बच्चूभाऊचं आंदोलन जर नौटंकी आहे, एक दिवस उपाशी राहा, घरून काजू बदाम खजूर खाऊन निघता तुम्ही आणि तुम्ही 7 दिवस पाण्यावर राहणारा नेता महाराष्ट्राच्या दिव्यांगासाठी 150 किलोमीटर त्याच्या पायाला फोडे आले भाऊच्या, ते फोडं तुम्हाला दिसले नाही का? पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलं. तुम्हाला शेतकऱ्याचं काहीच देणं देणं नाही. 2 आत्महत्या झाल्या 15 दिवसात या अमरावती जिल्ह्यामध्ये. तुम्ही साधा त्यांचा उल्लेख सुद्धा केला नाही, त्यांच्या घरी सुद्धा गेले नाही. तुमचा शेतकरी प्रेम हे खोटं आहे, तुम्ही शेतकरी द्रोही आहे, म्हणून शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. बावनकुळेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
भंडारा जिल्ह्यात नुकताच पार पडलेल्या भंडारा जिल्हा दुग्ध संघ आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीमध्ये ठिणग्या उडाल्याचे चित्र दिसून येत आहे. एकमेकांवर आरोप करत असताना 1 ऑगस्ट रोजी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे भंडाऱ्यात आढावा बैठकीदरम्यान उडालेल्या शाब्दिक चकमकीवरून दोन्ही पक्षात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या शिवसेनेचा बाप मीच असल्याच्या वक्तव्यावरून शिवसेना शिंदे गटात उद्रेकाचं वातावरण निर्माण होऊन अहंकारी भाषा वापरणाऱ्या आमदाराच्या वक्तव्याचा निषेध केलाय. आमदार परिणय फुके यांनी 12 तासात माफी मागावी तर सैराट सोडलेल्या वाळूला भाजप पक्षश्रेष्ठींनी आवर घालावा, अन्यथा शिवसेना शिंदे गट प्रत्युत्तर देणार असल्याचा दम शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख संजय कुंभलकर यांनी विश्रामगृह येथे घेतलेल्या Patrakar Parishad दिलाय.
परिणय फुकेंमध्ये झालं.
माननीय आमदार भोंडेकर साहेब हे माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना वाळूचे घरकुलाचे किती प्रकरणं आहेत आणि त्यापैकी किती प्रकरणं निकाली निघाले, त्यांना किती घरकुलांना पुरवठा झाला याच्याविषयी प्रश्न विचारला जिल्हाधिकाऱ्यांना. त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी 14,000 घरांना रेतीचा पुरवठा झाला आणि उर्वरित 20,000 घरांना घरकुलांना रेतीचा पुरवठा व्हायचा आहे असं उत्तर दिलं. त्यानंतर मान्य भोंडेकरजी जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न विचारत होते, कारण त्यांच्या विधानसभा क्षेत्रातला विषय असल्यामुळे, की बाबा 20,000 घरकुलांना आपण किती कालावधीमध्ये रेतीचा पुरवठा करणार. परंतु त्याच्यामध्ये यांचं बोलण्याचं काही कारण नव्हतं, कारण तो यांच्या विधानसभा क्षेत्राचा विषय होता. त्याच्यात ना खूप सर मला विचारू द्या, म्हणजे जाणीवपूर्वक ह्या जिल्ह्यामध्ये लुडबुड करणे आणि स्वतःहून आपलेच हाताने आपले बॅनर पोस्टर लावणे, विजयाचे शिल्पकार घोषित करणे, हे काय दाखवत इच्छितात हे याच्यावरून दिसून येते. आणि त्यांची किती खालच्या स्तराची मानसिकता आहे हे याच्यावरून दिसून येते.
एक राखी सैनिकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यामधील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेमधील विद्यार्थिनींनी सीमेवरील सैनिकांना राख्या पाठवल्या. गेल्या 28 वर्ष हा कार्यक्रम राबवण्यात येत असून यावर्षी 1800 राख्या आणि 150 पत्र पाठवण्यात येत आहे. या उपक्रमामधून सीमेवरील सैनिक दिवसरात्र देशाचे रक्षण करतात, त्यामुळे त्यांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशप्रेम वाढण्यासाठी हा उपक्रम शाळेमध्ये घेतला जातोय, अशी प्रतिक्रिया यावेळी शिक्षकांनी दिली.
28 वर्ष सरहद्दीवरती जे आपले सैनिक आहेत यांना राख्या पाठवतात, पत्र पाठवतात. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा जवळजवळ 150 पत्र आणि 1800 राख्या वासुरकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाठवण्यात येत आहेत. या उपक्रमामधून सरहद्दीवरती जे सैनिक दिवस रात्र आपल्या देशाचं रक्षण करतात, अर्थात आमचं रक्षण करतात, त्यासाठी त्यांचं मनोधैर्य वाढण्यास मदत होते. देशभक्ती आमच्या विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लागते, भावनिक बंध निर्माण होतो. अशा पद्धतीने आपलं राष्ट्रीय एकात्मता हा जो काही मूल्य आहे ह्या विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लागतो. धन्यवाद.
भिवंडी शहरातील कामतघर परिसरातील सार्वजनिक शौचालयाची अवस्था दिवसेंदिवस अत्यंत वाईट होत चाललेली आहे. येथील स्वच्छतेकडे लक्ष न दिल्यामुळे शौचालय परिसरात दुर्गंधी पसरली असून नशा करणाऱ्यांचे हे ठिकाण अड्डा बनले. स्थानिक नागरिकांनी याबाबत जोरदार आवाज उठवला आहे, तरी महिलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना यामुळे प्रचंड त्रास होत असून परिसरात असुरक्षिततेची भावना वाढली आहे. तर या समस्यावर त्वरित उपाययोजना न केल्यास नागरिकांनी थेट महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय.
करू. पहिलं तर मी ना महानगरपालिकेला 9 ऑक्टोबर 2024ला पत्र दिलं होतं. पत्र दिलेलं ग्राउंड लेवलला त्यांचे कर्मचारी आले, कर्मचाऱ्यांनी पाहणी केली, फोटो काढले, पण त्यांच्या काय ॲक्शन वगैरे झालेलं नाही आहे. पत्र देऊन आज एक वर्ष होईल, पण तरी पण त्यांचं कॉन्ट्रॅक्टरला संपर्क साधूनही कॉन्ट्रॅक्टरचं दुर्लक्ष आहे. आणि सर्वसामान्यांना इथं आमच्या स्थानिक रहिवाशांना शौचालयाला सार्वजनिक शौचालयाला जाण्यासाठी खूप त्रास आहे. 80 वर्षाच्या आजी, हँडिकॅप, ॲक्सिडेंट झालेले दोन आमच्या इथं तरुण आहेत, त्यांना शौचालयाला जाण्यासाठी खूप त्रास होतो. महानगरपालिकेचं खूप मोठं दुर्लक्ष आहे आणि खूप मोठी शोकांतिका आहे की BMCला एक IAS ऑफिसचे IAS ऑफिसचे लेवलचे सागर अनमोल यांचा हे आहे आयुक्त आहेत, त्यांचं पण दुर्लक्ष आहे आणि वारंवार कंप्लेंट देऊनही त्यांचं दुर्लक्ष आहे. दरवाजे नाही आहेत, पाण्याचा पत्ता नाही आहे, लाईट नाही आहे, स्वच्छता नाही आहे, केअरटेकर नाही आहे. आणि त्या भागातून फिमेल बाथरूममध्ये कुणी पण गंजेडी लोक जे दारू गुटखा खाणारे त्या खिडकीच्या फिमेल बाथरूममध्ये एंट्री करतात मागून, हे कुठं लक्ष द्यायचं? त्याची पण महिलांची तर खूप सिक्युरिटी आज या खूप महिलांची खूप मोठी समस्या आहे. इथं लहान मुली येतं, इथं बाजूला शाळा आहे, शाळा क्रमांक 52 आहे, पुढे पब्लिक हॉस्पिटल आहे, ह्या लोकांनी कुठं जायचं? ही माझी शोकांतिका आहे. आणि मी एवढं सांगतो की जर या एका महिन्यात जर नाही झालं तर 100% गॅरंटी देतो की मी महानगरपालिकेवर मोर्चा घेऊन जातो.
जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या वाडी शेवाळे येथील श्री क्षेत्र सुकळेश्वर रामप्रेम आश्रमवाडी येथे श्रावण महिन्यात दिनांक 30/7/2025 ते 6/8/2025 पर्यंत अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला असून या ठिकाणी दैनंदिन कार्यक्रमात सकाळी 5 ते 6 काकड आरती, संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 7 ते 9 कीर्तन सप्ताह सुरू आहे. दररोज कीर्तन झाल्यानंतर अन्नदानाचा देखील कार्यक्रम होतो. श्री सुकळेश्वर महादेव मंदिर ठिकाणी श्रावण सोमवार निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. दिंडोरी तालुक्यातील वणी ते संगमनेर पारेगाव फाटा दरम्यानचा रस्ता सध्या अतिशय खराब अवस्थेत असून नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. याचबरोबर वणी ते वडाळी भोई या मार्गाचा रुंदीकरणाचे काम गेली 2 वर्षापासून सुरू आहे, तर अद्याप पूर्ण झालेली नाही. रस्त्यावर खड्ड्यामुळे अनेक वेळा अपघात झाले असून पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट बनली आहे. स्थानिक वाहन चालक आणि ग्रामस्थांनी रस्त्याचं काम त्वरित पूर्ण करावे अशी जोरदार मागणी केली आहे. प्रशासनाने आणि संबंधित यंत्रणांनी या प्रश्नाची तातडीने दखल घेऊन रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी स्थानिकांची अपेक्षा आहे.
आहे.
हां.
रस्ताच लवकरात लवकर चालू झाला पाहिजे.
हां. अडचण काय आहे ते?
अडचण वाहतुकीत लय प्रॉब्लेम आहे.
हां.
वाहतूकच नाही चालत. मला 1.5 तास लागला वडाळी मार्गे ती इथंपर्यंत यायला.
वडाळी तर वणी 1.5 तास.
वणी 1.5 1.75 तास लागत आहे.
हां. ठेकेदारांनी काम लवकर करायला पाहिजे.
लवकरात लवकर प्रवाशांची गैरसोय होते.
वसंत अंकुश धुळे.
हां.
आज
कधीपासून हे रस्त्याचं काम चालू आहे?
रस्त्याचं काम आहे म्हणजे आता चालू आहे हे.
हं.
2 वर्षापासून चालू आहे. हे रस्त्याचं काम झालं पाहिजे लवकरात लवकर. पावसाळ्यात लय म्हणजे रस्त्याचं हे प्रॉब्लेमच होता. खटक्या भरल्या गेल्या पाहिजे.
हं.
पूर्ण एक सारखा रस्ता झाला पाहिजे.
राज्यातील दिग्गज नेते असणारे मुंढे बहीण भाऊ आज पंचम ज्योतिर्लिंग असणाऱ्या प्रभू वैद्यनाथाच्या चरणी नतमस्तक झाले असून आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आहे. आज पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी एकत्रित येत प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेत महाआरती केली. दरम्यान यावेळी मुंडे बहीण भावांनी बीड जिल्ह्यासह राज्यावरील सर्व संकट दूर होऊ दे आणि सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर, कामगार यांना चांगले दिवस येऊ दे असे साकडे प्रभू वैद्यनाथांच्या चरणी घातले आहे. दिंडोरी तालुक्यातील वणी येथील पवार अँड सन्स गणपती कारखाना गेल्या अनेक वर्षापासून भाविकांमध्ये लोकप्रिय आहे. मात्र यावर्षी सततच्या पावसामुळे कारागिरांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. गेल्या 3 महिन्यापासून अविरतपणे सुरू असलेल्या पावसामुळे बनवलेले गणपती मुळीच सुकत नव्हते, त्यामुळे त्यांना रंगकाम करणे कठीण बनले होते. ओलसर हवामानामुळे रंग पसरत होता आणि मूर्तीला अंतिम रूप देणं अवघड झाले होते. मात्र गेल्या 2 दिवसापासून पावसाने उसंत घेतल्याने गणपती बनवण्याचं काम, रंगकाम आता वेगाने सुरू झालंय. कारागिरांनी नव्या जोमाने कामाला सुरुवात केली असून ग्राहकांना वेळेत मूर्ती मिळावेत यासाठी ते दिवस रात्र मेहनत घेत आहे.
बोला.
मी शिवाजी निंबा पवार, वणी या ठिकाणी माझा गणपती कारखाना असून माझा हा पूर्वीपार व्यवसाय आहे आणि यावर्षी POPला 6 फुटापर्यंत परमिशन दिल्याने आम्हाला गणपती कारखानदारांना उत्साहाचं वातावरण तयार झालं.
हां.
त्यामुळे शासनाचे आम्ही आभारी आहोत. आणि माझ्याकडे मूर्ती घेण्यासाठी नाशिक, दिंडोरी, आपल्या परिसरातील सर्व सुरगाणापर्यंतचे ग्राहक माझ्या कारखान्याला भेट देऊन माझ्याकडून श्री गणेशाच्या मूर्ती स्थापनेसाठी घेऊन जातात. साधारणतः माझ्याकडे 6 इंचापासून तर 6 फुटापर्यंत. पावसामुळे यावर्षी जास्त मेपासूनच पाऊस सुरू झाल्याने थोडीशी आपल्या डोंगरवळीला गावं असल्यामुळे इकडे जास्त पावसाचं प्रमाण होतं यावर्षी. त्याच्यामुळे थोडीशी गणपती सुकण्यासाठी कष्ट घ्यावं लागले, उचलापट जास्त करावं लागली.